तुम्हाला हृदयरोग फार त्रास देतोय का? तुमचा बीपी वारंवार वाढतोय, रक्तामधील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतंय, लिपिड्स जे आहेत ते बदलून येत आहेत, रक्त घट्ट होत आहे आणि चालता फिरताना दम लागतोय, शरीरामध्ये वजन वाढतंय, असं जर का सगळे जर का केसेस तुमच्या सोबत होत असतील, सोबतच जर का ब्लॉकेजेस असतील हृदयामध्ये, ब्लॉकेजेस पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंत असतील, तर तुमच्यासाठी एक निसर्गोपचारामध्ये फार सुंदर चांगला असा उपाय मी घेऊन आलोय. तो उपाय तुम्ही घरच्या घरी करून पाहायचा आहे आणि तो केल्याच्या नंतर तुमच्या शरीरामध्ये आमूलाग्र असे बदल दिसून येणार आहेत. तर करायचं काय जाणून घेऊयात आपण. आपल्या हृदयासाठी एक मी ज्यूस सांगणार आहे. तो ज्यूस तुम्ही दररोजच्या दररोज सकाळी बनवून हररोज प्यायचा आहे. तो कसा बनवायचा? तर दररोजचं सकाळी एक गाजर, एक बीट, एक सफरचंद आणि एक अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा. अद्रक म्हणजे आपलं आलं, जिंजर जे म्हणतो आपण, तर याचा तुकडा एक अर्धा इंचाचा तुकडा, एक बीट, एक गाजर, एक सफरचंद आणि अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा, याचा ज्यूस बनवायचा दररोजचं सकाळचं. आणि हा ज्यूस दररोजचं सकाळी आपल्याला प्यायला चालू करायचा आहे. थोडंसं वाटलंच तर त्याच्यामध्ये पाणी टाका ज्यूस बनवताना. हे दररोजचं साधारणतः तीन महिने, सहा महिने किंवा लाईफ लॉंग जरी तुम्ही करत राहिले तरी पण याचा तुम्हाला फायदा जाणवणार आहे. बरं, ह्याच्यामुळं काय होणार आहे, शरीरामध्ये भरपूर प्रमाणात असे फायबर्स येणार आहेत, फायटोन्यूट्रिएंट्स मिळणार आहे, अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टी ह्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शरीरामधील जे इन्फ्लमेशन आहे, जी सूज आहे, हे निघून जायला मदत मिळणार आहे. दुसरी गोष्ट, लिव्हरमधून जे आहे तुमच्या शरीरामधील जेवढे पण फॅट आहे हे निघून जायला मदत मिळणार आहे. लिपिड जे तुमचे बदललेले आहेत, जे लिपिड प्रोफाईल केल्यानंतर जे तुमचे रक्तामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे कोलेस्ट्रॉल आहे, वेगवेगळ्या प्रकारची जी चरबी आहे, ही जी बदललेली दिसतीये, ही चरबी सगळी व्यवस्थित झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. जे रक्त घट्ट राहत आहे हे घट्ट सुद्धा रक्त तुमचं व्यवस्थित झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. सोबतच तुमचा जो जास्तीचा बीपी राहतोय हा बीपी सुद्धा नॉर्मल व्हायला सुरुवात होणार आहे. फक्त एवढाच उपाय करायचा आहे का? तर नाही. ह्याच्यासोबत आपल्याला दररोजचं कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चालणं हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. ह्याच्यामध्ये चार पाच किलोमीटर चालण्यामध्ये थोडंसं झपझप झपझप चालावं. ह्याच्यामुळं आपल्या शरीरामधील जे रक्तभिसरण ही प्रक्रिया आहे ही फार मोठ्या प्रमाणात जोरदार होऊन शरीर आपलं निरोगी राहण्यास मदत मिळेल. ज्यांना फार मोठ्या प्रमाणात हृदयाचे त्रास असतील त्यांनी आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग चालण्याचा प्रयोग करावा.
अन्यथा हा प्रयोग करू नये. डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही चालू शकता चार पाच किलोमीटर तरच चालावे, अन्यथा तुम्ही चालू नये. असे हे छोटासा उपाय जर का तुम्ही रोज करायला चालू केला, सकाळी अनाशेपोटी घ्यायचा आणि अनाशेपोटी घेऊन जे मी ज्यूस सांगितलेला आहे तुम्हाला तो अनाशेपोटी घ्यायचा आणि अनाशेपोटी घेऊन मग आपलं चालाय फिरायला निघून जायचं. हे ज्यूस घेतल्यानंतर साधारण तासभर काहीच घेऊ नका, पाणी प्या त्याच्यावरती, फार तर फार तुम्ही पाणी घेऊ शकता. तासाभरानंतर मग तुम्ही नॉर्मल तुमचा नाश्ता किंवा जेवण हे करू शकता. ह्याच्यामुळे शरीरामधले कुठलेही आजार जे हृदयाशी निगडीत असतील हे बरे झालेले आपल्याला दिसून येतील. सोबतच तुमचे जे पण हृदयाचे रेमेडीज असतील, जे पण औषधी असतील ते तुम्ही चालूच ठेवायचे आहे. हृदयाला मजबूत करण्यासाठी हा जो ज्यूस आहे हा फार गरजेचा आहे. आणि आजच्या युगामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर हृदयाचे आजार हे यंग जनरेशनमध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसून येते. ज्यांचं वय कमी पंचवीस ते पस्तीस या वयामध्येच हृदयाचे आजार जास्त दिसत आहेत. करायला फार सोपं आहे, आपण रोजच्या रोज हे करू शकतो आणि ह्यामधून आपण आपलं आयुष्य चांगलं जगू शकतो अशीच आशा करूयात. ह्याच्यासारखे अजूनच आपल्याला जर का व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं युट्यूब चॅनल आहे डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने, त्या युट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही असले अजूनही व्हिडिओ पाहून आपलं जीवन आरोग्यमय बनवू शकता. धन्यवाद.